नाही गरज आहे? नाही येत. नागपूर महिलाची गरज नसेल तर सांगून द्या.
हे चुकीचं आहे ना ताई. नागपूरला असताना आम्हाला काहीच व्हॅल्यू नाही आहे, काहीच अर्थ नाही.
मी नागपूर महिला काँग्रेसची नाही आहे का?
एक मिनिट, एक मिनिट. काय काय झालं?
तुमचा परिचय द्या आणि तुम्ही सांगा
मी ॲडव्होकेट nanda parate आहे. मी nagpur शहर महिला काँग्रेसला आता 3 महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही गोष्टीची नोटिंग नसते. मला कोणी मेसेज टाकत नाही, मला काही बोलवत नाही. कुठल्या आज प्रेस क्लब होती, प्रेस क्लबला प्रेस होती, मला माहीत नाही प्रेस केव्हा होती. तर काल मला कुठलीही माहिती मिळत नाही. आज अलकाताई लांबा येणार आहेत, किती वाजता येणार आहेत त्यांना माहीत नाही. मी 4 वेळा फोन करून राहिली, मी कुठे येऊ, मी कुठे येऊ, मला कोणीही सांगायला तयार नाही आहे.
त्या तर बोलल्या की बा तुम्हाला
तुम्हाला माहिती दिली आहे, तुम्ही येत आहे.
मला मेसेज दाखवून द्या, माझा फोन माझ्या हातात आहे, मला मेसेज
नाही. या संदर्भात आम्ही प्रश्न केला त्यांना तर ते म्हणाले तुम्हाला माहिती होतं.
नाही, मला अजिबात माहिती नाही, मला कोणी काहीच सांगितलेलं नाही.
परत येत आहे तुम्हाला पार्टीमधून म्हणजे असं डवलण्यात येत आहे का?
मला माहीत नाही. मला आंदोलन 3 महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली, कार्यक्रम घेऊन राहिली, मला का डावलण्यात येऊन राहिलेला आहे मला काहीच समजून नाही राहिलेलं.
तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या, तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या तेव्हापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का?
समन्वय नाही आहे का? समन्वय नाही आहे का?
हो.
काय कारण आहे नेमकं?
उसका कारण क्या है?
गटातटाचं राजकारण नाही मॅडम, आत्ताच 2 मिनिटापूर्वी बोलले ना गटातटाचं राजकारण नाही.
पण मी नागपूरमध्ये कार्यक्रम आहे, नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे. स्टेज कमिटीमध्ये nagpur शहरची एकही महिला नाही, स्टेज कमिटीमध्ये nagpur शहरची एकही महिला नाही. त्यांना मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा, तुम्ही आपल्या, अरे nagpur शहरचा कार्यक्रम असल्यावर nagpur शहरांची महिला कुठे का दिसून नाही राहिली आहे?
उनका ये कहना है ताई, उनका ये कहना है कि आप कल की तैयारी कर रही हैं.
कारण काय
उनका ये कहना है कि आप कल की तैयारी कर रही हैं. इस विषय में क्या कहना है आपका?
उद्याला आंदोलन आहे त्यांचं वालं, तुम्ही त्यात सहभागी राहणार का, होणार का?
हो, मी सहभागी होणार आहे.
नाही, पण तुम्हाला का डावललं?
मला माहित नाही, तुम्ही ताईला विचारा.
काय वाटतं तुम्हाला, काय कारण आहे?
अभी आगे की भूमिका क्या रहेगी आपकी?
त्यांनी तर बोलला की मला माहिती नाही.
कम्युनिकेशन गॅप आहे. काय झालं?
तुम्ही बोलले आता की आम्ही आमचं बोलणं झालं आणि आता तिथे गटातटाचं राजकारण दिसत आहे.
अरे बाबा, गटातटाचं राजकारण अजिबात नाही. आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे. काय झालं की 3-4 ग्रुप बनवण्यात आले, त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल. आता हे मी आता बघितला.
नाही, जबाबदार पदाधिकारी आहेत ना, महिला अध्यक्ष आहेत ना शहरच्या.
ऍक्च्युली आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकला.
ताई, त्यांनी आरोप केला डावलण्यात येत आहे. ते म्हणाले हेतुपुरस्कार
त्यांना कशाला डावलणार?
तुम्ही परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही?
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात, ग्रुपवरच मेसेज जात असतात. त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल, त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही. मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या ग्रुपवर मेसेज आहे.
त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी nagpur मधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही. मी 3 महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी. आता जेव्हा यश आलं तर का डावलण्यात आलं असा त्यांचा आरोप आहे.
बरोबर आहे. नाही, असं अजिबात होत नाही. आता यांना सुद्धा
बोला बोला.
मी
नाही, पण तुम्ही आता
वेळेवर बोलवलं.
nagpur ग्रामीण
पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे, यात किती सत्य आहे?
अरे हा मेसेज बिलकुल मेसेज आम्ही टाकत
तुम्ही चक्क खोटं बोलल्यात. त्यांनी सांगितलंय की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता.
असं नाही, ग्रुपवर मेसेज आहे.
नाही, ग्रुपवर नाही, तुम्ही फोन का नाही केला?
फोन प्रदेश अध्यक्ष नसतात करत, ग्रुपवरच मेसेज जात असतात. ही प्रदेशची प्रथा आहे. आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, ही जिल्हाध्यक्ष आहे, कोणालाही पर्सनली फोन जात नसतात. ग्रुप काय होतं, ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात.
कुठं बोला, तुम्ही बोलत होते.
तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे, त्यांच्या वाचण्यात नाही आलं आणि त्यांना असं वाटलं असेल, त्यांची चुकी नाही, त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे, ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे, की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलवलं नाही, असं नाही. आम्हालाही रस्ता चुकला, मलाही वेळ झाला, कारण मी तिकडे प्रोग्राममध्ये होताना वेळ यायला. असं काहीही नाही, कोणताही गट नाही, तट नाही महिला काँग्रेसमध्ये.
मॅडम, त्यांनी तुमच्या पदाला फोन करून विचारलं का?
त्याच्यामुळे
त्यांनी सांगितलं मग मी इथे आहे नाही तरी पण.
अहो माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत, माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे सगळ्या.
नाही, त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटटाचं म्हणजे गट गट इथे दिसत आहे ना, डावलण्यात येत आहे ना.
मला डावलल्या जात आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे.
त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर
मला डावलतात अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो पण त्यांना अध्यक्ष मीच केलेला आहे. मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न? त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण 3 वाजता प्रेस आहे, मी सांगितलं त्यांना, स्वतः बोलणं झालं माझं.
आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या.
आणि आम्ही तुमचा ते जे आहे आम्ही नॅश अलीला सुद्धा केला, लावा फोन, तुम्ही फोनवर बोलू शकता. नॅशला सुद्धा सांगितलं, पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही. नॅशचा पण नाही, कालपासून सातत्याने नॅश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे. कुठंही गटातटाचं राजकारण नाही.
का नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा?
म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
हा.
बघा महिला असतात, महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा आम्हाला डावलला गेला का, चिडत असते, राग असते. अहो एवढे बलात्कार होत आहे तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही, एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही.